हां, चालू झालं.
आ रही है सर.
कोणाला तरी फोन करा.
नाही राहू दे.
हा हा आहे ना, आहे ना.
वंदे मातरम.
एक मिनिट बंद करायला लावतो, थांबा बरं का. त्या गणपती मंडळातच आहे ना?
हा.
हा.
आपल्याला काय प्रॉब्लेम नाही त्याचा, आपला आवाज येऊन जाईल ना.
तू नको याच्यात यायला. एक मिनिट बघतो जर कॉल रिसीव्ह केला तर.
आवाज से कोई फर्क नहीं पड़ रहा लेकिन.
हॅलो, त्या गणपती मंडळात आहे का तिथं? हा, ब- गण नाही का? बरं, साऊंडचा आवाज येतोय तर थोडा हे बंद करायचं.
बरं सर, राहू द्या, काय प्रॉब्लेम नाही त्याचा.
हा, सांग बरं. करा आपलं चालू.
हा, वंदे मातरम.
वंदे मातरम.
आता आम्ही मोडाळे, तालुका इगतपुरी या गावामध्ये आहोत. ग्रामपंचायतीला आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार मिळाला आहे, पण गावकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे, आदर्श ग्रामपंचायत तुम्ही कशी डिक्लेअर केली, इथं आदर्श असं काय सुरू आहे? तर काय आदर्श नाहीये त्याची यादीच आहे फार मोठी. तर आता आपण सुरुवात अ, या भुयारी गटर योजनेपासून करूया. सांगा सर, काय घडलेलं इथे, काय विषय आहे?
साहेब, इथं बंदिस्त गटार आहे, गावातलं सगळं पाणी येतंय. ही जागा बस स्टँड आहे, मोडाळे गावाची मुख्य दर्शनीय जागा आहे.
हा हा
ही बघा इथली अवस्था तुम्ही. आता तर पावसाळा आहे, उन्हाळ्यात सुद्धा हीच परिस्थिती असते इथं.
अच्छा,
आणि बंदिस्त गटार केलेली आहे आणि त्याचा चेंबर बघा, पाणी पाणी येतंय कुठं आणि चेंबर ठेवलाय कुठं?
त्याला चेंबर दाखवा.
चेंबर उंच ठिकाणी ठेवलाय. बघा, चेंबर मध्ये पाणी इकडनं सासून सुद्धा चेंबर मध्ये जात नाही, बाजूनीच जातंय.
हा,
म्हणजे अशी परिस्थिती आहे.
थोडं इकडं पुढचा चेंबर,
इतकं मोठं यांनी नियोजन केलेलं आहे. अजून पुढ
पण पण अंडरग्राऊंड पाहिजे ना ते पाणी.
अंडरग्राऊंड पाणी वरतून अंडरग्राऊंड बंदिस्त गटार केलेली आहे ना, दोन
हां हां.
चेंबर बघा पुढचा.
निधी पण त्यांनी खर्च केलेला आहे.
हम्म.
तुम्हाला आम्ही ते पण काढून देऊ.
हा हा जबरदस्त चेंबर आहे बघा आता.
हा एक चेंबर असंच पुढे एक आहे, तो पण पाहिजे बघा. हा एक हा असंच पुढं पण एक आहे फिल्टर त्याचं.
हा उघडा चेंबर आहे असा.
आणि पुढचं या
चला पुढचा दाखवा.
इकडून.
हो तिथं आहे का इथं ते. आणि तेव्हा ते पाणी इकडं असं निघतं.
गटारीत पाणी जातं का तुम्ही बघा फक्त.
पाणी जात नाही, ते पाणी इकडनं निघतं, काही इकडनं. हा, वाचा मा- हा, हा बा, इथं एक चेंबर आहे बघा सर. हा एक.
बघा, हा एक चेंबर बघा.
हा, इकडे खाली खाली. हा बघा,
एक रस्त्यामध्ये डायरेक्ट उघडा आहे आपल्या तिथं, बरं का केशवाना.
हा हे बघा, जल है तो कल है, पाणी वाचवा.
आणि त्याला दगड लावली आता त्याला.
देश वाचवा.
नुसतंच नुसतेच मोठे मोठे सुविचारण, याच्या एक्झॅक्ट विरुद्ध वागणारी ही ग्रामपंचायत आहे आणि तरी पण ती आदर्श आहे.
हे बघा इथे फिल्टर आहे. माझी वसुंधरावरती नाव ग्रामपंचायत मंगळ तालुका.
हा फिल्टर आहे कुलूप बंद आणि सगळं बंद पडलेलं आहे. इथं कोणालाही फिल्टरचं
कॉक नाही, काही नाही, काही नाही.
हे बघा साहेब, हा जंबर याच्यामध्ये आमचं एक लहान मुलगा पडलं, हे चालू चालू त्यांनी एकदम काहीतरी बनवून,
पाणी मिळत नाही. हा एक चेंबर,
जेव्हा फोन केला तेव्हा हे चालू चालू आणून इथे टाकून देऊ.
हा मी त्यांना इथं अडवलं त्यावेळी त्यांनी बनवून आणि मग हे इथं कसं तरी लहान मुलांसाठी संरक्षण केलेलं आहे याचं.
हे एकदम मॉडर्न पद्धतीचं चेंबर आहे बरं का.
यालाच पुरस्कार मिळाला आहे, तो आदर्श ग्रामपंचायतीचा पुरस्कार याच्यामुळेच मिळाला आहे.
याच्यासाठी
असं चेंबर ज्यांच्याकडं त्यांची ग्रामपंचायत आदर्श, हाच निकष आहे.
हम्म.
याच्यासाठी तेरावा वित्त आयोग आणि चौदा वित्त आयोगातून भरमसाठ मोठ्या प्रमाणात निधी खर्च केलेला आहे.
आणि हे बघा, फिल्टरचं बघा, लॉक लावलेले
हा
हे बाई इकडे हे फिल्टर आणि हे इकडे हे बाई कार्ड लावण्याचे आजपर्यंत फिल्टरला पाणी मेम्ब्रेन आणि ही ही मेम्ब्रेनची सिस्टम आहे.
फिल्टरचं कनेक्शन काढून ठेवलेले बाहेर फिल्टर कार्ड लावण्याची इथं नळीची सिस्टीम होती, पाणी नाही. आणि हे लॉक लावून ठेवले ग्रामपंचायत बुकिंग झालेली.
काय किती कितीची योजना योजना कितीची होती?
परिस्थिती अशी झाली, शेततळ उशाशी आणि गाव उपाशी.
हा उपाशी. हा
कितीची योजना योजना होती?
शेततळ उशाला, गा, गावाच्या कोरड घशाला,
धरण उशाला, धरण उशाला
शेततळ
बांधारा धरण उशाला आणि
कोरड कशाला
गा
कोरड
कोरड लोकांच्या
कोरड घासाला.
घासाला.
घशाला अशी परिस्थिती आहे. आता हे याचं आज याचं मेम्ब्रेन गेलं, मेम्ब्रेन गेलं, उद्या
मला हे सांग कितीची
हा
नाही, हे बंदच आहे डायरेक्ट.
काही याचं काही हेच बिघडलं,
बस फक्त मध्ये साईड ठेवलेलं आहे, बंद आहे, काहीच चालू नाही.
म्हणजे फक्त
तीन वर्ष, दोन अडीच वर्ष झाले, काहीच नाही. लॉक लावून घेतलेले त्याला. तीन लाख रुपयाचं फिल्टर तिथं आणून बसवलेले, तीन लाख रुपये खर्च झालेले, मध्ये मशिनरी तशाच आहे, चालू
गेले गेले ढगात गेले ते.
जोडेल नाहीये.
सुद्धा नाही.
बिल फक्त काढण्यासाठी केलेली उपाययोजना.
बघा, याचा एकदा डबल व्हिडिओ काढून घ्या.
ए ऐक ना, ए सोनू दिनकर इकडे ये.
नाना नाना या इकडे. हा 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 इथं इथं डबल एक व्हिडिओ घ्या.
तुम्ही इकडे थांबा. ए दिनकर इकडे ना.
एक एक मिनिट, हेच एवढं होऊ द्या.
ए सगळे आमच्या मागे उभे राहा रे.
उचला बघा, असं चेंबर बनवलेले.
हे चेंबर
ए राहू दे राहू दे इकडे.
ठीक आहे ठीक आहे.
अरे दिनकर फटाफटा रे. हे बघा, या मोडाळे ग्रामपंचायतीच्या सुरस कहाण्या भ्रष्टाचाराच्या आणि हनुमानाची उड्डाणं, ग्रामसेवक हनुमान दराडे या हनुमानाची उड्डाणं सगळी इथं पाहायला मिळाली. इथं वीस बावीस लाख रुपये वृक्ष लागवडीवर खर्च झाले. त्यांनी झुडपं लावले, झुडपं एक एक फुटावर, आणि झाडं लावलेले आहेत एक एक दीड दीड फुटावर. त्याला दाखवलंय तारेचं कंपाऊंड आणि त्याचा एरिया कव्हर त्यांनी केलेला आहे साधारण तीनशे फूट किंवा चारशे फुटापर्यंत किंवा पाचशे फुटापर्यंत. त्याच्यावरती झाडं लावलेले नाही. म्हणजे हा वृक्षारोपणाचा घोटाळा हा वेगळा. इथं हे फिल्टर आहे पाण्याचं, हे कधीच चालू झालं नाही. हे तीन लाख रुपये त्यांचे वाया गेलेले. तुमच्या खालच्या जमिनी खालच्या ज्या गटारी आहेत, अंडरग्राऊंड गटारी, त्याचा सगळा फज्जा उडालेला आहे. इथं गटारी सुद्धा सुरू नाहीये. त्याचबरोबरीने अजून कोणता प्रॉब्लेम आहे?
Solar panel.
Solar पॅनलचा फार मोठा भ्रष्टाचार आहे इथे. त्याचं एक उदाहरण दाखवा हे का?
हो, सर्वात मोठा भ्रष्टाचार हा आहे सोलर पॅनल.
हा हे बघा, हे सोलर पॅनल.
सौर लाईटचा खूप मोठा भ्रष्टाचार.
हा, आणि याच्यामध्ये किती रुपये खर्च झाले तुमचे?
सोलर याच्यावरती
सौर लाईट साठी
आणि छप्पन्न घरकुलांचाही घोटाळा आहे ना,
हो त्रेपन्न घरकुल त्रेपन्न.
हो त्रेपन्न घरकुलांचा कबुली पण दिलेली.
त्रेपन्न घरकुलांचा घोटाळा आणि त्याची कबुली आहे यांच्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग मध्ये. तर मग अशा सगळ्या ग्रा अशा ग्रामसेवकाला बडतर्फी शक्य आहे का?
हे बघा साहेब,
हा आमचा ओमकार पवार सरांना प्रश्न आहे. आणि आपण अर्ज दिलाय ना?
हो दिलेलं आहे, दिलेलं आहे.
हा अर्ज दिलेला आहे. आम्ही तुम्हाला सोमवारी आम्ही सोमवारी तुम्हाला भेटायला येऊ.
त्याची शहानिशा करून.
तर हनुमान दराडे चले जावची घोषणा या ग्रामपंचायतीतून झालेली आहे. जाताना पण ही घोषणा देतोय आम्ही आणि थांबवतोय.
हा, आणि सीओ सरांना आपण एक फोन करू, पण आज रविवार आहे ना, तरी पण उचलला तर आपण खूप ते इफिशियंट आहे असं डिक्लेअर करायला काही हरकत नाही.
बघा उचलला तर.
ऍक्टिव्ह माणूस आहे.
हा नाही, एकदम भारी ते आमची दोस्ती आहे त्यांची.
सुरेश कुठे? सुरेश
हा मग पहिले दराडेंशी बोलून घेऊ आपण. दराडेंचा फोन लागला.
एक मिनिट इकडे.
तिथे चला ना सर उभे.
हे जे काय जे जे काय पन्नास लाख रुपयाचे सोलर योजनेचे
हा, इथं या.
आपण ते वशील
ग्रामपंचायतच्या सदस्य
आपण आहे ना त्या सोलर बघायला जाऊ.
हे दाखवलं त्यांना.
ए चाल लवकर.
म्हणजे आम्ही
ओ थांबा, याच्यावर पण काहीतरी धरा.
ट्रू कॉलरला नाव आले, उचलणारच नाही.
नाही उचललं. हा दुसरा दे, दुसरा
तुमचा नाही उचलणार.
तुमच्या जेवण नका लावू, दुसऱ्या जेवण लावा.
नाही नाही काय आपलंच
नाही नाही नाही, त्याला बातमी गेलेली आहे, त्याच्यामुळे उचलणार नाही.
आपण त्यांनाही लावू ना. हनुमान दराडे.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
थांबा थांबा एक मिनिट.
इकडं इकडं पकडा मोबाईलवर.
हा सत्याऐंशी हा हा
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी तेहतीस.
Hello Hanuman Darade sir.
Yes, हो सर, नमस्कार.
हा जितेंद्र भावे बोलतोय, मी मोडाळ्यात आलोय.
हो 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 साहेब, का?
हा बरेच प्रश्न आहेत तुमच्या संदर्भात.
ओके.
हा तुम्ही जे वृक्ष लागवड केलेली आहे त्याचा हिशोब हवा आहे. लोकांना वृक्ष कमी आणि लागवडीचे पैसे खूप गेल्याचं दिसतंय. तुम्ही अंडरग्राऊंड गटारी ज्या केलेल्या आहे त्याच्या चेंबरच्या बद्दल तक्रार आहे. नंतर त्रेपन्न घरकुलांचा घोळ आहे आणि तुमच्या ह्या सोलर पॅनल आणि सोलर लाईटचा घोळ आहे, तर त्याचा हिशोब, त्याच्या पब्लिक ऑडिटला तुमची तयारी का?
फिल्टर बंद आहे. फिल्टर, तीन फिल्टर.
हो आहे साहेब, काय अडचण
हा मग आम्ही कधी येऊ पब्लिक ऑडिटसाठी?
नाही. मी कळवतो सर तुम्हाला.
कळवतो नाही.
हा आम्ही ओमकार पवार सरांकडे तुमची रीतसर तक्रार दाखल करणार आहोत. इथलं वॉटर फिल्टरही बंद आहे सर. करोडो रुपये तुमच्या हातानं खर्च झाला, पण ग्रामपंचायतीच्या हातात काहीच पडलं नाही आणि तरी पण आदर्श ग्रामपंचायत का बरं आहे हा आम्हाला प्रश्न पडलाय. कचऱ्याच्या दोन सोलरवर चालणाऱ्या गाड्या, आपल्या बॅटरीवर चालणाऱ्या गाड्या त्या बंद पडलेल्या आहेत. तो जो स्वर्गरथ आहे तो कुठल्याच परिस्थितीत कामात येत नाहीये, अशी सगळी परिस्थिती आहे. तर या दोन वर्षाचा लेखाजोखा जर तुम्ही हे दिवस, आणि अँब्युलन्सही गायब आहे आपली ग्रामपंचायतीची, असे सगळे प्रॉब्लेम आहेत. तर त्याचा खुलासा तुम्ही पब्लिक ऑडिटमध्ये जर करणार असाल तर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि परवा आपण ओमकार सरांच्या ओमकार पवार सरांच्या टेबलला भेटूया सोमवारी.
उद्या उद्या सर, आज रविवार.
काही अडचण?
नाही, काही नाही, चालेल.
Okay sir, okay, thank you. तो एकंदरीत हनुमान दराडेंना सरळ सरळ विचारणा झालेली आहे, मागे पुढे आपण काही पाहिलेलं नाही. आणि यांची तक्रार आपण ओमकार पवार सरांकडे, सीईओ झेडपी नाशिक यांच्याकडे करणार आहोत.
कचरा कुंडी दाखवली असती ना, ते केर कचरा तशाच भरेल.
आणि सगळा आत्ता गावचा धांडोळा घेतलेला आहे आणि त्या पद्धतीनं सगळा जो काही बट्ट्याबोळ झालेला आहे सगळा पैशांचा, तर त्याचा हिशोब आपण त्यांना मागूया.
सोलर ते पुढे सोलर म्हणजे साठ हजाराचा सोलर ए सोच घरी गाडीवर जाऊ आपण.
हा, सीईओ सरांना तो नंबर तुझ्या ह्याच्यात असणार आहे.
हे बघा, हे ग्रामपंचायतचे सदस्य आहे बरं का
संडे नको नको.
हम्म?
सर,
इकडे ग्रामपंचायत सदस्य
हे
ग्रामपंचायतचे सदस्य आहे,
हा,
सदस्यांना फोन केला मला.
आदिवासी आहे आणि यांच्या घरी पण सोलर पॅनल बसवलेलं आहे.
नमस्कार. तुमचं काय मत आहे? तुमचं काय मत आहे?
बिंदास बोल.
वृक्षारोपण झालंय?
ते आम्हाला काही माहितीच नाही भाऊ.
नाही. तुम्हाला गटारी ज्या आहेत आपल्या अंडरग्राऊंड गटारी, त्याच्याबद्दल समाधानी आहात?
नाही,
नाही. नंतर हे सोलर पॅनल बनवलेले, त्याच्याबद्दल तुमचं काय?
ते बंद पडून गेले.
बंद पडून गेले, तुमचं समाधान नाहीये.
नाही
त्रेपन्न घरकुलांचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
नाही
नाही. अजून काय आहे आपलं हे फिल्टर आहे इथं, हे हे बंद आहे
ती तिकडं पण आहे, त्यांच्या गल्लीकडे पण एक आहे, ते पण बंद
फिल्टर आमच्या गल्ली काय ते बंद आहे.
आणि तेही बंद आहे आणि हेही बंद आहे.
आहे, हे पण बंद आहे.
मग कशी काय आदर्श ग्रामपंचायत ही?
लोक यांना शिव्या देतात साहेब, यांच्या दारासमोर
आम्हाला शिवाय देतात.
हा हा
अक्षरशः आहे ना गुडघ्यावरला गाळे, घरात
गुडघ्या एवढा.
हा.
जाता येत नाही अशी परिस्थिती आहे.
मग तुम्ही सदस्य म्हणून सरपंचाला काहीच विचारत नाही का?
ग्रामसेवक सरपंचाचा तर विषयच नाही, ग्रामसेवक
ते विचारात घेतीच नाही सदस्यांना.
ग्रामसेवक फोन उचलत नाही, फोन केला तर आमचा पण सरपंच
आणि
पकड बरं हे.
तर काहीच नाही, सांगितलं तरी काहीच नाही.
हा ना. अच्छा, तुमचं नाव?
सर शेवट करतो मी,
सुरेश नाव.
अच्छा, ओके. काय पाहिजे तुला?
ग्रामसेवकाला
शेवट करतो ना.
हा कर शेवट.
सांगितलं होतं रस्त्याविषयी.
हा कर.
मोडाळे गावात इथं आम्ही आलोय. अ, दिनकर <clears throat> Dinkar बोडके या आमच्या मित्राचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं का गावाची ना दुर्दशा झालेली आहे. दिनकरचं खरंच मी खूप स्वागत करतो आणि अभिनंदन पण करतो, त्यांनी हे धाडस दाखवलं. अ, गावाचं राजकारण म्हटल्यानंतर आहे ना कुणी हात घालत नाही त्याच्यामध्ये, का गावगुंडी असते, भीती वाटते नको, आणि दररोज अ, तोंडाला तोंड आहे माणसांचे, त्याच्यामुळे कुणी रिस्क घेत नाही.
हम्म हम्म हम्म
पण दिनकरने ती रिस्क घेतली नाही आणि इथं आम्हाला बोलवलं आणि त्यांनी उघडं केलं हे सगळं. आम्ही काय करतो, येतो आणि ज्या चुकीच्या गोष्टींना त्याच्या विरुद्ध बोलतो आणि ते जगाला दाखवतो आणि त्याचे परिणाम होतात. आता झालं काय माहिती का, बो आवाज नाही राहिलेला आहे जनतेला, सामान्य जनतेला आवाज न राहिल्यामुळे हे सगळं चालू आहे. हे सगळं आपल्या डोळ्या देखत चालू आहे. पण हे सगळे एक भ्रष्टाचारी, हे सगळे एक असल्यामुळे ना तिथं चांगल्यांची ताकद कमी पडते आणि चांगली बोलणारे तोंड आहे ना दोन तीन असतात आणि ते असतात शंभर.
हम्म
त्याच्यामुळे हे सगळे लफडे. आता कशात खायचं, गटारीत खायचं, पिण्याच्या पाण्यात पण खायचं, अं, शाळांमध्ये खायचं, रस्त्यांमध्ये खायचं.
कचरा
सर आपण आलो वाडीवर रे फाटा ते इथपर्यंत आलो, तो जिल्हा परिषदेचा रस्ता आत्ता झालाय म्हणता ना, किती दिवस झाले?
एक वर्षाचा झाला,
एक वर्ष झाले.
एक वर्ष हो हो सात
तेवढ्यातच उखडला गेला तो सगळा.
एक वर्षाचा तो रस्ता
एक ते दीड
किलोमीटरचा रस्ता होता
झाला.
वर्षाचा रस्ता तो
साहेब, तो सात किलोमीटर मध्ये अर्धा किलोमीटर रस्ताच झालेला नाही.
हम्म सात किलोमीटरच्या रस्त्यात.
सात किलोमीटर रस्ता होता, त्या रस्त्यामध्ये अर्धा किलोमीटरचा रस्ता आधी एक किलोमीटर बाकी होता, नंतर कुठला तरी निधी वापरून कॉन्क्रीटचा सहाशे मीटर रस्ता झाला, त्याला एक कोटी निधी होता.
हा,
त्याच्यानंतर अर्धा किलोमीटर रस्ता आजही तशीच खड्डे पडलेले.
तुमच्यावर असा आता आरोप होईल ना की ते आमचे विरोधी पक्ष आहे म्हणून त्यांनी केलेले हा कुभांड आहे, असं होईल ना?
काही हरकत नाही केलं
हा
झालं तर काय अडचण नाही ना.
तरी काही हरकत नाही,
नाही नाही, विषय
हा
जे सत्य आहे ते सत्य आहे.
काय आहे, विषय काय आहे सर, हा जे हे जे प्रश्न आहे ना हे सामाजिक प्रश्न आहे आणि त्यांनी आपल्या डोळ्याला दाखवले ना त्यांनी हे काय चाललंय.
हा हा
ठीक आहे, ते विरोधी पक्ष जरी असले तर त्यांनी चुकीच्या गोष्टी आपल्याला दाखवून दिल्या, हा
समक्ष दाखवून दिले सर.
हा.
समक्ष त्यांनी दाखवून दिल्या आणि त्यांना वाटतंय ना आपण चुकीचे आहोत तर त्यांनी आपल्याला चुकीचं आपलं काय ते त्यांनी दाखवून द्यावं.
नाही, आता हनुमान दराडे हे पब्लिक ऑडिटला तयार झालेले आहेत, फक्त त्यांचा फोन केव्हा येतो ही आम्ही वाट बघू. माझ्या माहितीप्रमाणे फोन कधीच येणार नाही.
ज्या कॉन्ट्रॅक्ट ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले, काल ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभेत ते कॉन्ट्रॅक्टर लोकांचे नंबर घेतले, त्यांना फोन लावले, तर त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना मोडाळे गावात काम केलं हेच माहित नाही, असा विषय आहे.
अच्छा, त्यामुळे ते उत्तरच देऊ शकत नाही,
हा,
हम्म.
अशी अवघड अवस्था.
एक मिनिट सर, आहे
तर मग म्हणे आम्ही हनुमान दारडे यांना विचारू सांगतो.
चला,
तुमचा एक नंबर डायल करा ना. त्या जे सोलरच्या इंडिव्हिज्युअल जे फिट केलं ना विजय गोवर्धने,
हा हा त्यांनी केलाय का?
हम्म.
हा नाव हा हे बघा, घ्या बरं, नव्याण्णव बावीस बाराचं आहे. सात लाख रुपयाचं जे आहे ना एक एक पॅटर्न, सात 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 एकोणपन्नास लाखाचं काम आहे.
हा
आपल्याला सुरेश दामू लांग आहे ना घर गाडी द्यायला आहे ना रस्ता.
हा नव्याण्णव
तुझ्या याला बसवलंय ना, बंद आहे ना,
बावीस पंधरा
हा हा
सांग ना तोय बोल.
एकोणावीस एक्कावन्न.
मी स्वतः ग्राम सदस्य आहे, आदिवासी आहे म्हणून एस टी कॅटेगरी, माझ्या घरात सोलर
यांनी काय केलेलं आहे विजय गोवर्धने यांनी सोलर इंडिव्हिज्युअल सोलर फिटिंगचं काम केलेलं आहे.
हा
ऑन ग्रीड ऑन ग्रीड.
हा
हिची योजना आहे का ग्रामपंचायतीची?
ती पंचायत राज दीनदयाळ उपाध्याय.
उचललं उचललं.
हॅलो, हा गोवर्धने साहेब, वंदे मातरम.
बरं का साहेब,
वंदे मातरम.
जितेंद्र भावे बोलतोय, निर्भय महाराष्ट्र पार्टी.
हा नमस्कार, बोला.
हा, मी मोडाळे गावात आलोय आणि तुमच्या त्या सोलार पॅनलची आहे ना आमची हे चालू आहे, पाहणी चालू आहे त्याच्यात.
सोलार पॅनलचे?
हा, सोलार पॅनल आणि सोलार लाईट्स.
नाही, माझं काम नाही ते.
दिंदुपा दिंदू
मग कुणाचं आहे ते?
गोवर्धनच सांगितलं का तुम्हाला?
हो हो,
मी एक नंबर देतो, त्यावर कॉल करा बरं.
द्या द्या.
हा, अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याण्णव
हा,
एकवीस झिरो नऊ.
काय नाव आहे त्यांचं?
विलास गोवर्धन आहे.
Vilas Govardhan.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याण्णव एकवीस झिरो नऊ.
हा,
पांडी डावरा
हा घ्या.
Okay, thank you.
Live news.
Vilas Gordhane.
तुला कोणी नंबर दिला होता?
कोणता? एक मिनिट एक मिनिट प्रणिता, मग वृक्षारोपण त्यांना पाहिजे तर करू. त्यांना मोडाळे गाव सुद्धा माहित नाही.
हा
थांबा एक मिनिट,
हा
नाही, हा हे घे ना आधी, हे क्लिअर कर दादा, हे क्लिअर कर.
त्यांचा देतो मी. अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याण्णव
ती वृक्ष लागवड जी आहे ना बरं का साहेब,
हम्म
चौतीस सदोतीस झालं
ती आमच्याकडे सॅमसोनाईट म्हणून कंपनी, ती झाडं पुरवते बऱ्याच गावांना,
चौतीस अठ्ठ्याण्णव एकवीस
हम्म
तर त्या तिथून पण आमच्या गावाला झाडं मिळालेली.
झिरो नऊ.
हो, पेटकोना पण दिलेली. <laughs>
तुम्ही पेटकोला कामाला आहे?
स्वतः
तिथले फार दणकेबाज करून टाकलं होतं.
त्या रॅलीमध्ये आम्ही भेटलो होतो ना नितीन भाऊ, आम्ही तुम्हाला दिनू पण होता.
नाही उचललं.
चला,
बरोबर.
दोन मिनिटं सर, एक सूचना आहे.
नाही नाही ते आपण जे सोलर आहे ना
हा थांबा थांबा,
हा सगळं सगळं बघू, दोन मिनिटं, एक
ते बघू आपण.
त्याला बोलू द्या. हा हा
मिनिटं इकडे तुम्ही.
या मागे
काल आहे ना आम्ही नैताळे येथील आहे ना रामपूर गावामध्ये होतो, त्यांचे पण सेम प्रश्न, प्रश्न काही वेगळे नाही बरं का भारतामध्ये.
हम्म
प्रत्येक गावामध्ये प्रश्न तेच, प्रत्येक शहरामध्ये प्रश्न तेच, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रश्न तेच. प्रत्येक दिवशी आम्हाला नवीन नवीन प्रश्न आहे, नवीन नवीन गाव आहे आम्हाला.
ते लोक आम्हाला तिथले बोलावतात, आपण सगळे ओपन करतो. पण इथं पुढं लढायची जी तयारी असते ना किंवा जी लढाई करायची असते ते तुम्हाला करावी लागते. तुम्ही गावाला करा, ते दिनकर असेल काका, तुमचं नाव काय?
बरोबर,
केशव. आता हे सगळ्या लोकांनी पुढाकार घेतला ना, आता यांनी पुढची लढाई लढायची आहे. अर्ज फाटे असतील, सीओ ना लढायचं, सीओ सोबत बोलायचं असेल त्या मिटिंगला आपण आम्ही राहू, काहीच विषय नाहीये.
चालेल ना, चालेल. हो हो,
पण इथून पुढचं काम तुम्ही करायचंय, नाही तर आमच्यावर आरोप काय होतो माहिती का, येतात तामझाम करतात आणि निघून जातात. मग नंतर आम्ही काय त्यांच्याशी सेटलमेंट केली किंवा आम्ही मध्ये काही खाल्लं असा संशय आम्हाला घेतला जातो.
तसं काहीच होणार नाही साहेब.
असा असा आमच्यावर संशय घेतला जातो. पाठ पाठपुरावा करणं या जनतेची जबाबदारी असते. एकदा तुम्ही प्रश्न हातात घेतला ना,
आणि पा बरोबर
बरोबर बरोबर, शंभर टक्के
तो प्रश्न तुम्हीच तडीस न्यायचा आहे, गाव तुमचं आहे.
बरोबर.
बरोबर, शंभर टक्के
आम्ही आम्ही फक्त मधला दुवा आहे, आम्ही माध्यम आहे त्याच्या.
बरोबर.
आम्ही फक्त गळूचं तोंड फोडून दिलंय, पस बाहेर काढून दिलं.
बस बस बस.
आता पुढे ड्रेसिंगला कंटिन्यू तुम्ही जायचंय.
Yes yes yes, okay okay okay.
हा, आणि कुठं अडले तुम्ही, कुठं मदत लागली, कोणाशी बोलायचंय तर तिथं आम्ही उभं राहणार आणि तो प्रश्न तडीस नेणार, एवढंच सांगतो. आणि पुढचं काम आता या सगळ्यांच्या हाती सोपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय. मालक मालक
जनताच मालक,
अरे या गावाची मालक मालक,
जनताच मालक,
या देशाची मालक मालक,
जनताच मालक, जनताच मालक, जनताच मालक.
मालक मालक, मालक मालक, काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
लाचखोर भ्रष्टाचारी, मुकी बिचारी कुणी आका,
हेच खरे देशद्रोही. अशी मेंढरे बनवू नका,
मुकी बिचारी कुणी आका.
अशी मेंढरे बनवू नका.
बनवू नका.
काही महत्वाचं राहिलंय का अजून तुम्हाला सांगायचं?
कचरा कुंडीचा विषय होता.
महत्वाचं महत्वाचं असं राहिलेलं सर, ज्या पन्नास लाखाच्या जे इंडिव्हिज्युअल एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी जे काही सोलरचा इंडिव्हिज्युअल बसवलेला आहे, एक एक साठ साठ लाख साठ साठ हजाराचा जो एक एक बसवलेला
हम्म
संचय.
आहे संच आहे तो तर तो संच आहे ना इंडिव्हिज्युअल आपण यांच्या एस सी एस टीच्या त्याच्या पुढे
कुठं आहे तो?
इथं सुरेशच्या घरी आहे, तो बंद पडलेला आहे, तोच दाखव ना.
आणि ते जे संच आहे ते संच बसून साधारणतः दोन ते अडीच अडीच महिने झालेले आहे.
त्याच्या घराची परिस्थिती दाखव, तिथं दारासमोर कसं गावाचा भाग आहे, तिथं कॉन्क्रीट नाही, ते काम
दोन अडीच महिन्यामध्ये त्याच्या संच जे काही सोलर प्लेट आहे त्या सोलर प्लेटची व्हॅलिडिटी असते दहा वर्ष पंधरा वर्ष.
हम्म
ती व्हॅलिडिटी सोलर प्लेटची दोन तीन महिन्यात खराब झाली.
हम्म
त्याच्या त्या ट्यूबलाईट्स ट्यूबलाईट्स महिना ते पंधरा दिवसामध्ये त्या सर्व ट्यूबलाईट सर्व सोलर बंद आहे.
हम्म
त्याच्यानंतर त्याची जी काही जी बॅटरी दिलेली आहे तो बॅटरीचा संच ते काम पूर्णपणे अंदाजपत्रकानुसार झालेलं नाही.
हम्म हम्म हम्म
त्याच्यातले अजून बरेच इन्स्ट्रुमेंट लोकांना अंदाजपत्रक वेळेत प्रोव्हाइड केलं नाही, मागून सुद्धा त्यांनी दिलं नाही.
हम्म
न दिल्यामुळं त्यांनी ते तसेच एजीडीच आहे तसे दिले लोकांना, त्याच्यातलं काम पूर्ण झालेलं नाही.
हम्म हम्म बर.
आणि जे काही काम पूर्ण झालेलं नाही ते आणि जे कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर जे आहे त्यांनी जी काही त्याची व्हॅलिड डेट असेल दोन वर्ष पाच वर्ष जे काही खराब झालेले इन्स्ट्रुमेंट आहे ते तात्काळ ग्रामस्थांना ते एक्सचेंज करून द्यावे, कारण का त्याची एक एक याची रक्कम
हम्म हम्म
एक क्षण त्याचा
साठ साठ हजार आहे.
त्याचा आणि तो जो आहे ते काय केलेलं आहे, कंपनी सुद्धा त्याच्यात मेन्शन केलेली नाही, एकदम डुप्लिकेट आडताड भडताड साहित्य जसं आहे
भ्रष्टाचारच काढावा लागणार.
बरं, आता ऐका, अं, ग्रामसभा झाली होती,
तसं लावून दिलेलं आहे ते. काल ग्राम ग्रामसभा झाली तीस आठ दोन हजार पंचवीसला.
काय ठराव घेतले तुम्ही त्याच्यात?
ग्रामसभेमध्ये ठराव झालेला आहे. अं, त्याच्यात ग्रामसभेत ठराव असा झालेला आहे का मी याला प्रोव्हाइड करतो फक्त जे अंदाजपत्रक आहे, तुमची डिमांड आहे तर मी देतो, पण देतो म्हटल्यानंतर मला बीडीओ साहेबांचा फोन आलाय, मी मला इगतपूर अर्जंट जायचंय
हम्म हम्म
पळ काढायचा.
हम्म
आणि त्याच्यानंतर त्यांनी ग्रामसेवकांनी पळ काढला.
हम्म
त्यानंतर माझी वसुंधराचं जे काही खातं आहे अं, दीड लाखाचं ज्या पुरस्काराची जी रक्कम येणार आहे कोटक महिंद्रा बँकेचं आहे तिडके नगरला, त्या खात्याचं आपल्याला स्टेटमेंट हवंय.
हम्म हम्म हम्म
त्या स्टेटमेंटसाठी सुद्धा ग्रामसेवकांनी पूर्णतः नकार दिला.
हम्म हम्म
ग्रामसेवक तिथून अं, ते खातं ऑनलाईन नाही आहे माझी वसुंधरेचं, तिथं दीड कोटी रुपये येणार आहे त्याचे ठराव.
बरं ठीक आहे, तुमचे तुमचे ठराव काही झालेले नाहीये, तर हे तुम्ही ना निवेदन तयार करा, या विषयांचं सगळं निवेदन तयार करा, आपण सीओना भेटू.
हो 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 हे बघा ग्रामसेवकाचा कालचा ग्रामसभेतला व्हिडिओ. आमचा एक ग्रामस्थ आहे विकास गोरे, हा बघा, हा कोण आहे
तो
विकासनी काय मागितलंय?
बघा ना, त्याचं घरकुलच कॅन्सल करून टाकलं. कशाच्या निकषावर केलं तुम्ही विचारतोय प्रश्न.
कॅन्सल करून टाकी त्याचा असं
इकडे इकडे मोठा कर ना
ते तर सीओ पेक्षा डेंजर बोलतोय.
नाही, पहिल्यापासून ना, पहिल्यापासून
हम्म. सर तुम्ही शेअर पण केला व्हिडिओ केलाय शेअर तुम्ही.
ओके, चला, वंदे मातरम.
वंदे मातरम.
कर बंद कर.